पटलं तर घ्या, नाही तर नको. घे ना, घे ना, घे ना म्हणालो. तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर उचला बाहेर. आदत मात्र चाललेली आहे दोन्ही पेट्यावर काही दोन्ही. इकून खाणार याव, इकून खाणार याव. आमचं घर घेऊन जा, इकून घ्या. 66ला द्यायचे, दलाली नाही बघायला. 66ला आता द्यायचं 66, 75ला द्यायचं.
आता देतो गवड्याला.
द्या उगा डोस घेऊन आडमुठपणा आहे काय? 75,000 म्हणून द्यायला 66ला द्यायचो म्हणून. आता आडमुठपणा आहे, हे आडमुठपणा आहे. आणि तुम्ही बोलाले तुमचं नाही.
हॅलो,
दे ना 66ला द्यायचे, पटलं तर घ्या, नाही तर जा.
हा इथं म्हणलं आम्ही हे खैराचं झाड नाही का, हे दावेवाल्याचं दुकान आहे, दावे दावे मोरके आहे तिथं म्हणलं या एक चक्कर टाकाय आहे तिथं गोरे.
डोस घेऊन उठू नका, जा बरं. दादा तुला तुझं माझं भांडण हो म्हणून माहिती. माझं ढोर ह्या बाबा तुम्ही मागायलाच माझा भाव कळाला. कळालं काय मी काय बोलालो?
75 म्हणलं तुम्ही मागेच मला
व्यापारी
व्यापारी
पैसे देऊ नका घेऊन. व्यापारी आहो ना, असंच घेऊन जा, असंच घेऊन जा, रुपये देऊ नका. होय
ते कसे दाताला?
नाही, आदत दोन दात
आता वजन ढोर
दोन्ही आदत, दोन दात.
द्या एवढ्याला म्हणल्यावर कसं द्यावं मला सांगा.
72ला नाही,
63ला सांगा. हा ना
70ला. अहो ढोर बघून घ्या, पैसे आम्हाला द्यायला काय आज का करला
कितला मागायचं?
मागायला 60च्या
बरं बरं.
तुम्ही पक्का म्हणा. मागा आम्ही 40ला मागा, राग नाही.
कसं मागितलं शेठ? हा वाशिंगवाले कसं मागितलं? ठीक आहे, ठीक आहे. देऊ कोणालाही देऊ, त्याचं काही विषय नाही.
कितला मागू लागले? होय, 64ला का?
64ला
तुम्ही किती सांगितले होते?
आम्ही लास्ट 66.
66 सांगितले होते. कामाला चाललेले आहेत का?
हा पेटवाला आहे काय तेवढ्याला द्यायचे, कमी द्यायचे नाही. नेता होता का? नेता
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
नेता नेता का? आहे 95 45 15 13 14.
नंबर सांगा संतोष भाऊ तुमचा. 95 45 15 13 14. दोन्ही अंडीले आहेत ना?
अंडे अंडे अंडी कराय नाही दात लावायला.
बरं बरं बरं.
75 76,000 किंमत आहे हो दादा इथे.
ते म्हणत कसा तुम्ही काय म्हणाले त्याच्या जबानला न्यायचं का 65 500ला?
गायवर सोडलेलं
65 भरती 65ला. माझा मोल करून या पैसे मला देणार गेले.
ते 60ला मागायत का?
60ला
बरं बरं. लास्ट तुम्ही किती सांगितले होते?
65 म्हणलो मी.
65. बरं, नंबर सांगा एकदा तुमचा.
65 का देऊ द्या. 91 12 09 01 57.
91 12 01 सांगा.
91 12 09 01 57.
गाव कोणतं?
गाव सावरगाव.
सावरगाव ना? दोन जोडी आणली का आज? पलीकडे आहे काय?
हो हो.
बरं.
भैया, कोण्या गावचे आहेत गोरे?
खोकलेवाडी.
बरं बरं. दात लावलाय का?
नाही, आजच.
आदत का दोन्ही पण? काय सांगाल किंमत?
95.
95 सांगायचं का? कामाला लावलेली का? बरं बरं बरं. कामाची मारण्याची खात्री आहे का? मित्रांनो, बघून घ्या, लाल कंदर आहेत दोन्ही सारखे. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 49 48 52 03.
90 49 48 52 03.
03.
नाव काय आपलं?
मुकेश आंधळे.
गाव?
खोकलेवाडी.
ठीक आहे. भैया, कुठला जोड आहे?
कोकलेवाडी.
खोकलेवाडीचे. दात लावलेला काही ना?
हातात आहे.
आदत दोन्ही पण. कामाला काय लावले का?
हा, कामाला लावून द्यायची.
बरं बरं. काय सांगायची किंमत?
किंमत 65,000.
65 सांगायची. सांगायची 65, द्यायची काय होईल फायनल?
देऊ जमून आल्यास.
जमून आले होते ना. बरं बरं. नंबर सांगा.
9284.
9284.
29.
29.
5877.
5877. ठीक आहे. मित्रांनो, बघून या, काळा जोडे दोन्ही सारखे तर.